नमस्कार, मी दीपिका सोनार. शौर्य मराठीच्या सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करते. पाहूया आजचे सुपरफास्ट बातमीपत्र.
अयोध्येतील वादग्रस्त जागेवरील मालकीच्या संबंधातील आजची सुनावणी सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा 29 जानेवारीपर्यंत पुढे ढकलली आहे. 29 जानेवारी रोजी नव्या घटनापीठासमोर नियमित सुनावणीची तारीख निश्चित होणार आहे. अयोध्या वादावर सर्वोच्च न्यायालयात 5 सदस्यीय घटनापीठासमोर सुनावणी झाली. यामध्ये सरन्यायाधीश रंजन गोगोई हे घटनापीठाचे अध्यक्ष असून त्यात शरद बोबडे, NV Raman, Uday Lalit आणि धनंजय चंद्रचूड या न्यायमूर्तींचा समावेश आहे. काँग्रेसतर्फे काढण्यात आलेल्या जनसंघर्ष यात्रेचे गुरुवारी सकाळी नागपुरात आगमन झाले. येथील दीक्षाभूमीवर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, मुकुल वाकनीस, माणिकराव ठाकरे, विजय वडेट्टीवार, राजेंद्र मुळक, नसीम खान, विलास मुत्तेरवार यांची प्रमुख उपस्थिती होती. बेस्ट प्रशासनाने मेस्मा अंतर्गत कारवाई तसेच कामगार वसाहती खाली करण्यास सुरुवात केली आहे. कामगार संघटना ठाम राहिल्यामुळे संपावर अद्याप तोडगा निघालेला नाही. दरम्यान बेस्ट कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप तिसऱ्या दिवशीही कायम असल्याने मुंबईकरांचे हाल सुरूच आहेत. शिवसेनेसोबत झालेल्या वादानंतर बेस्ट कर्मचाऱ्यांनी आता मनसेकडे धाव घेतली आहे. मनसेने बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाला पाठिंबा दर्शवला असून संपकरी बेस्ट कर्मचाऱ्यांनी कृष्णकुंजावर जाऊन राज ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी हे राफेल करारावरून सातत्याने आक्रमक पवित्रा घेत आहेत. दररोज भाषणांद्वारे अथवा ट्विटरद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी व संरक्षण मंत्री निर्मला सीतारमण यांच्यावर हल्ला चढवित आहेत. परंतु यावेळी एका वक्तव्यावरून राहुल गांधी चांगलेच अडचणीत आले आहे. यासाठी त्यांना राष्ट्रीय महिला आयोगाने नोटीसही जारी केली असून स्पष्टीकरण मागितले आहे. भागलपूर एक्सप्रेसमध्ये बुधवारी मोठ्या दरोडा पडल्याची घटना समोर आली आहे. दरोडेखोरांनी बंदूक व धारदार शस्त्रांचा धाक दाखवून प्रवाशांना मारहाण केली. लखीसराई जिल्ह्यातील धनोर कचरा भागात ही घटना घडली. प्रवाशांकडून जवळपास 25 लाख रुपये, दागिने, मोबाईल व इतर मौल्यवान वस्तू दरोडेखोरांनी लुटल्याची माहिती मिळत आहे. अवैध वाळू घ्यायला गेलेले ट्रॅक्टर पलटी झाल्याने चालकाचा मृत्यू झाल्याची घटना पहाटे 3 वाजेच्या सुमारास वैजनाथ येथील गिरणा नदीच्या पात्रात घडली. शिरसोली येथील रहिवासी असलेल्या काशीनाथ अस्वार असे तरुणाचे नाव आहे. काशीनाथ याचा मृतदेह तब्बल 3 तास ट्रॅक्टरखाली होता.
महापालिकेस नगरोत्थानमधून मिळालेल्या 100 कोटींमधील उर्वरित 50 कोटींच्या निधीसाठी नगरसेवकांनी सुमारे 175 कोटी रुपयांचा कामाचा प्रस्ताव दिल्याने पेच निर्माण झाला असून महापालिकेला नगरोत्थान योजनेतून 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. 100 कोटींच्या या निधींसाठी 30% हिस्स्याची अट देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिथिल केली असल्याने 100 कोटीचा निधी मंजूर झाला आहे. त्यासाठी आता भाजपच्या कोर कमिटीत या कामाची निवड केली जाणार आहे. या समितीमध्ये महापौर सीमा भोळे, उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे, सभागृह नेते ललित कोल्हे, गटनेते भगत बालाणी, नगरसेवक कैलास सोनवणे, विशाल त्रिपाठी यांचा समावेश आहे. खानदेशच्या सांस्कृतिक चळवळीला बळ देणाऱ्या बचत गटाच्या महिलांना आर्थिक विभागाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरलेल्या बहिणाबाई महोत्सव 2019 याचे सलग 5व्या वर्षाचे आयोजन दिनांक 24 ते 28 जानेवारीपर्यंत करण्यात येणार आहे. शहरातील सागर पार्क या ठिकाणी हा महोत्सव आयोजित करण्यात आल्याची माहिती भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी यांनी दिली आहे. Jalgaon शहरासह जिल्ह्यात थंडीची लाट पुन्हा पसरली आहे. गेल्या 4 दिवसात गायब झालेली हुडहुडी भरवणारी थंडी बुधवारपासून जाणवू लागल्याने जळगावकर गारठले आहेत. Jalgaon त बुधवारी 6 अंश सेल्सिअस असे किमान तापमान नोंदवले गेले. Jalgaon जिल्ह्यासह खानदेशात धुळे व नंदुरबारमध्ये थंडीचा जोर वाढला असून धुळ्यात बुधवारी किमान तापमान 3.5 अंशांवर येऊन ठेपले आहे. दुपारी 12 वाजेनंतर तापमान 27.6 अंशांवर आले आहे. येत्या काही दिवसात थंडी राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
याबरोबरच आजचे बातमीपत्र येथेच संपले. पाहत रहा Shaurya Marathi, आपला चॅनल आपल्यासाठी. नमस्कार.